स्थानिकांच्या न्याय हक्कासाठी खेड शिवसेना आक्रमक झाली असून खेडमधील लवेल अजगणी येथील कोकाकोला कंपनीचं काम अखेर शिवसेनेने आक्रमक होत बंद केलेलं आहे. नोकरीसाठी स्थानिक भूमिपुत्रांवरती अन्याय होत असून परप्रांतीयांना संधी दिली जात असल्याने खेड शिवसेना चांगलीच आक्रमक झाली. आज शिवसेनेचे माजी जिल्हा परिषदेचे बांधकाम व आरोग्य सभापती व खेडचे माजी सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम यांच्या नेतृत्वाखाली असंख्य शिवसैनिकांनी थेट कंपनीमध्ये शिरकाव करत परप्रांतीय कामगार बाहेर काढून कोकाकोला कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवरती धरले. जोपर्यंत स्थानिकांना नोकरीत प्राधान्य व स्थानिक बेरोजगारांना रोजगार देत नाही व आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत कंपनीचे काम बंद करण्याचा इशाराच यावेळेला शिवसेनेने दिला. शेवटी कोकाकोला कंपनीने वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक होईपर्यंत कोकाकोला कंपनीचे सर्व काम बंद करीत आहोत असं सांगितल्यानंतर तुर्तास शिवसेनेनं आंदोलन स्थगित केलेलं आहे. मात्र 2 दिवसात कोकाकोलाचे वरिष्ठ अधिकारी यांनी बैठक घेऊन आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर हजारो शिवसैनिक घेऊन पुन्हा कंपनीत घुसू असा इशारा शिवसेनेचे स्थानिक नेते अण्णा कदम यांनी माध्यमांशी बोलताना दिलेला आहे. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख अरविंद चव्हाण, सचिन धाडवे, चंद्रकांत चाळके, राजेंद्र आमरे, सूरज रेवणे, मिलिंद काते, जीवन आमरे, विशाल घोसाळकर, सचिन आमरे, सचिन काते, अनुराग उतेकर तसेच असंख्य शिवसैनिक यावेळेला उपस्थित होते.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नाही तिघे आराम करे साले तिघे पण दाता मला इकडं आवडतात, चांगले माणसं आवडतात, तिघे आराम करे साले.
नाही, त्याच्यात ते लॉक लावूनच
मैनेजर साहब, उस कौन वाले ने काम बंद नहीं किया?
सर बंद कर देगा 15-20 मिनट।
नहीं यार देखो बोलो उसको.
100% बंद होगा अन्ना, अगर काम नहीं बंद हो गया ना, मेरे को इधर ही मारने का.
हाँ फोन करो.
मैं 100% बोलता हूँ, काम बंद होगा.
15 मिनट अभी कर देना.
नहीं, बंद करने को टाइम लगता है.
हे बघ, आता आपण त्या मालकाजवळ चर्चा केली, मालकाचा फोन झाला, त्यानंतर भाईंना मालकाने सांगितलं मला की मी उद्या इथे येणार, उद्या सगळी इथली माहिती घेणार, परवा जाऊन भाईंना सांगणार. त्याप्रमाणे भाईंना पण सांगितलंय मी. भाई बोलले ठीक आहे, पण तोपर्यंत ही कंपनी बंद राहणार. आपण इथून बाहेर पडायचं, इथून सगळ्यांनी आता बाहेर पडताना आपण सगळ्यांनी इथे एक 4-5 लोक थांबतील, परत ते कंपनी चालू करू शकतील एका दिवस. आणि उद्या जर तो हिमांशू येणार असेल आणि त्यांनी जर उद्या आपल्याकडे वेगळा निर्णय दिला तर आपण सगळे 4-5 लोक घेऊन इथे येऊ आपण, बरोबर. आपण सगळे लोक सगळे आलेत, सगळ्यांना मी धन्यवाद देतो. अशा प्रकारे बघा, भूमिपुत्रावर तिथे अन्याय होते तेव्हा आपण सगळे एकत्र आले पाहिजे. ही शिवसेनेची बाळासाहेबांची भूमिका आहे आणि त्या भूमिकेच्या मार्फत आपण इकडे आलेलो आहोत. आपण कोणावरती इथे आपण काय मारझोड करायला इथे आलो नव्हतो, आपण फक्त न्याय मागायला आलो होतो. तो न्याय जर नाही मिळाला तर आपण आपल्या पद्धतीने शिवसेनेच्या पद्धतीने आपण न्याय मागू. आपण
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. रामदास आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.